श्री स्वामी समर्थ. Me kokani Shilpa. आज आमचा हा मार्केट आहे, मच्छी मार्केट, आणि त्याच्या बाजूला आहे रिक्षा स्टँड. बघा आमच्या मार्केटला ही आमची सुषमा. तुम्हाला दाखवते आमच्या इथं मार्केट कसा भरतो तो.
अंजलि की शादी हो रही है।
हे बघा,
हाँ, वो
ही आमच्या गल्लीतली वहिनी, दीपा वहिनी. तिचे 10 रुपये राहिले होते म्हणून आम्ही द्यायला गेलेलो, तर तिने माणुसकीच्या नादात जा जा सांगितलं. तिने काही पैसे घेतले नाही. बघा आपल्या कोकणी माणसांची किती माणुसकी असते. अशीच माणुसकी जपत राहत जावा सगळ्यांनी. इथं फल आलेत. त्याच्यात बाजूला आमची स्कूल पण आहे, इंग्लिश स्कूल.
तो मिल जाता।
ही शाळा आहे, इंग्लिश स्कूल. किती गर्दी असते आमच्या मार्केटला बघा. आता इथून आम्ही आतमध्ये जातो आणि हा पुढं चाललाय तो आमचा दादा आहे. आणि इथं शिवसेना शाखेवाले बसलेले होते KYC करायला. ही आमची चाल, या चालीमधून आम्ही आमच्या घरी जातो. आणि कसा तुम्हाला आमचा व्हिडिओ वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चला बाय, नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण.